नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जे सरप्राईज दोन आहेत ते शेवटच्या भागात आहेत. पण राजकारण निष्ठुर असतं आणि त्या निष्ठुरतेमध्ये आत्मीयता म्हणजे परस्पर पातळीवरती एकमेकाबद्दल आदर प्रेम असणं ही गोष्ट वेगळी, परंतु राजकारण करत असताना शेवटी आपल्या पक्षासाठी आणि आपल्या सरकारसाठी काय आवश्यक आहे हे बघूनच सगळ्या गोष्टी करून घेतल्या जातात. आणि त्यातनंच आता असं घडताना दिसतं आहे की ज्या एकनाथ शिंदे यांना पूर्ण विश्वास आहे की आपल्या नेतृत्वामध्ये आपण केलेल्या 2.5 वर्षाच्या उत्कृष्ट कामगिरीमुळं हे सरकार बहुमतानं आलं. आपण अगदी रात्री अपरात्री कितीही वेळ सरकारसाठी काम करत राहिलो, एक गाव घर असा घटक मानला आणि शासकीय यंत्रणेला सुद्धा आपण वेगळ्या पद्धतीनं कार्यक्षम बनवलं. मग लाडकी बहीण योजना वगैरे आहेच. तर अशा एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री पद तर काही मिळालं नाही, मिळणार नाही. आता मुंबईच्या दिशेनं आपला प्रवास सुरू आहे, कारण आज भाजपचा विधिमंडळ पक्षनेता निवडला जाणार आहे. त्यामुळे हे स्पष्ट झालेलंच आहे की एकनाथ शिंदे यांना काही मुख्यमंत्रीपद मिळणार नाहीये. बरं, त्यांना जे हवं असलेलं मंत्रीपद आहे, ज्या मंत्रीपदाबद्दल ते आता स्पष्टीकरण त्यांच्या पक्षाच्या वतीनं दिलं जात आहे की असं काही नव्हतंच मुळामध्ये आणि आमची अशी कुठल्याही मंत्रिपदाबद्दलची आग्रही मागणी नव्हती, which is absolutely wrong. की त्यांना असं वाटणं साहजिक आहे, ती नैसर्गिक गोष्ट आहे की एखादा मनुष्य उच्चपदस्थ आहे आणि त्याला अचानकच दुसऱ्या कुठल्या तरी तुलनेनं कमी महत्वाच्या पदावरती काम करावं लागत असेल तर ती एक मानसिक स्थिती बनवण्याला वेळ जातो. तर त्यांना त्यामुळं असं वाटणं साहजिक होतं की मी जर मुख्यमंत्री नसेल तर ॲटलिस्ट गृहमंत्रीपद तरी माझ्याकडे असायला हवं. तेही भाजपा देताना दिसत नाहीये. पहिली तीन महत्वाची खाती कुठली असतात, तर पहिलं असतं ऑब्व्हियसली मुख्यमंत्रीपद, जे त्यांना मिळत नाही. त्या खालोखाल असतं गृहमंत्रीपद, त्याच्यानंतर येतं अर्थ, मग नंतर येतं महसूल वगैरे. तर यातल्या तीनही खात्याला एकनाथ शिंदे यांना किंवा त्यांच्या पक्षाला फारसा आता से राहिलेलं नाही, हे हळूहळू स्पष्ट होत चाललंय. पण श्री एकनाथ शिंदे यांच्या हातातनं आणखीन काय काढून घेतलंय असं जर आता दिसतंय तर ते म्हणजे त्यांचे मंत्री कोण असावेत हेही आता भाजप ठरवणार आहे. म्हणजे येऊ घातलेल्या आपल्या सत्तेवरती पूर्ण मांड भाजपा टाकते आहे आणि तिथे निष्ठुरपणा हा दिसतो आहे. कारण हे फक्त एकनाथ शिंदेबद्दल असणार नाहीये, तर हे अजित पवार यांच्या पक्षाबद्दल पण असणार आहे की त्यांच्या पक्षातला मंत्री कोण असावा हे भाजप हायकमांड ठरवणार आहे. कारण किरण पावसकर जे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे नेते आहेत, त्यांची पत्रकार परिषद बघितली तेव्हा हे स्पष्ट झालं की गिरीश महाजन हे त्यांची नाराजी काढायला गेले होते वगैरे, हे जिथपर्यंत खरं आहे तितकंच गिरीश महाजन यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं आहे की तुमच्या पक्षातली काही मंडळी, जसं आता पूजा राठोड प्रकरणामुळं चर्चेत असलेले संजय राठोड, वेगवेगळ्या सतत वादग्रस्त वक्तव्यामुळं आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराच्या आरोपामुळं चर्चेत असलेले तानाजी सावंत, निष्क्रियतेमुळं आणि वेगवेगळ्या कारणामुळं चर्चेत असलेले दीपक केसरकर, या तीन जणांची नावं तर प्रकर्षाने दिसते आहेत की ह्यांना काही केल्या मंत्री करायचं नाहीये असं भाजप हायकमांडने ठरवलंय. आणि त्याच पत्रकार परिषदेमध्ये किरण पावसकर यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे कोण मंत्री असावेत ह्याबद्दल भाजपा हायकमांडनं त्यांचं मत विचारात घेतलं होतं आणि त्यांचं रिपोर्ट कार्ड मागवून घेतलं, त्यांचं वैयक्तिक चारित्र्य काय आहे त्याची विचारणा केली, ह्या मंडळीवरती काही भ्रष्टाचाराचे आरोप आहेत का याची विचारणा केली आणि मग त्यानंतर भाजपा हायकमांडने त्यांना स्पष्टपणे सांगितलं आहे की बाबांनो, ही मंडळी काही महाराष्ट्रात मंत्री म्हणून आता ह्या सरकारमध्ये सहभागी होणार नाही. आणि हा एका अर्थाने एकनाथ शिंदे यांच्यासाठीचा एक खूप मोठा स्ट्रॉंग मेसेज आहे, कारण एकनाथ शिंदे यांच्या संपूर्ण 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांना एकही मनुष्य सोडून का नाही गेला, तर एकनाथ शिंदेनी आपल्या सहकारी आमदारांना जे जे हवं, जे जे हवं ते सगळं दिलं आणि ते देत असताना हातचा कुठलाही राखून ठेवला नाही. म्हणजे अनेक आमदार तर असे होते की ज्यांना महामंडळ आणि मंत्रिपदाचा लाभ झाला नाही, ती आमदार हे दुसऱ्याच्या मतदारसंघातल्या बदल्यांचे अर्ज घेऊन मंत्रालयात असायचे आणि त्यातल्या काही बदल्या झाल्या सुद्धा आहेत. आता अशा जेव्हा बदल्या दुसऱ्या मतदारसंघातल्या होतात तेव्हा त्या अर्थातच अर्थपूर्ण व्यवहाराशिवाय होत नाही. आता ह्या गोष्टीला फार मोठा चाप लागणार आहे आणि भाजपनं जर काही काढून घेतलं असेल एकनाथ शिंदेच्या, आता हाच निकष जर उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच श्री अजित पवार यांच्यासाठी लावला तर आणखीनच मोठी गोची होईल. कारण मग श्री छगन भुजबळ यांचं काय करायचं किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या आमदार मंत्र्यांच्या बद्दल जे काही वेळोवेळी आरोप झालेले आहेत त्याचं काय करायचं असा मोठा प्रश्न उपस्थित होईल. आणि ती सुद्धा चर्चा येत्या काही दिवसामध्ये होताना तुम्हाला दिसेल की अजित पवार यांच्या गटातल्या कोणत्या व्यक्तीला मंत्री करावं ह्याबद्दल शेवटी भाजपनंच कॉल घेतला. तो जो कौल होता भाजपचा तो कौल यावा अशा पद्धतीचे आकडे त्यांच्या हातात आहेत आणि वाट बघून शेवटी आत्ता जे काही संयतपणे त्यांना मिळाले त्याचा ते पुरेपूर वापर करून घेतील. आणि म्हणूनच मी म्हटलं की एकनाथ शिंदे यांच्या हातातलं हे सुद्धा काढून घेतलेलं आहे. भलेही त्यांना जे अपेक्षित असलेली 15-16 मंत्रिपदं आहेत ती सुद्धा मिळतील, पण ती फारशी महत्वाची असणार नाही हे आता स्पष्ट होत चाललंय. तीच परिस्थिती असणार आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाची. फक्त त्यांची स्ट्रेंथ एवढीच आहे की त्यांच्याकडे ते बहुसंख्य नेते जे आहेत ते अनुभवी आहेत, सरकार कसं चालवावं ह्याबद्दलचा त्यांना अनुभव आहे. परंतु आता भाजपमध्ये सुद्धा मधल्या काळामध्ये भाजप जो स्थिरावला, वाढला, त्यानंतर अनेक असे आमदार आहेत की ज्यांची 4-4, 5-5 टर्म झालेली आहे. त्यामुळे आता मला ही शक्यता दिसते आहे की आज गटनेता निवड झाल्यानंतर प्रत्यक्षामध्ये जेव्हा मंत्रिमंडळाचा चेहरा समोर येईल तेव्हा काही आश्चर्याचे मोठे धक्के महाराष्ट्राला बसण्याची शक्यता आहे. म्हणून मी म्हटलं की सरप्राईज is waiting, हे सरप्राईज is waiting आहे. आणखीन एक मोठं सरप्राईज असू शकतं ते म्हणजे काल भाजपाची साधारणपणे गटनेता निवडीची प्रक्रिया काय आहे, तर भाजपाकडनं म्हणजे आता बदललेल्या भाजपाकडनं आपला जो दिल्लीतला कुणी जो मॅसेंजर असतो त्याच्या माध्यमातून विधिमंडळ त्या विधिमंडळाच्या बैठकीमध्ये ते नाव पक्षाकडनं सांगितलं जातं आणि त्याच्यावरती मग कुणीतरी अनुमोदन देतं आणि त्याच्यावरती मग निवड प्रक्रिया पार पाडली जाते. म्हणजे असं होत नाही की आमदारांची मतं काय हे जाणून घेणं, ती सांगण्याची गोष्ट आहे. Shri Devendra Fadnavis is obviously a front runner, काही प्रश्नच नाहीये की त्यांचं नाव जवळपास सगळ्याच माध्यमांनी निश्चित केलंय. परंतु मागचा इतिहास बघता अगदीच सरप्राईज भाजपा देणार नाही असं छातीठोकपणे दोनच व्यक्ती सांगू शकतात. एक ऑब्व्हियसली श्री नरेंद्र मोदी आणि दुसरे म्हणजे श्री अमित शहा. त्यांच्या व्यतिरिक्त बहुधा जे निरीक्षक आहेत त्यांना सुद्धा माहिती नसेल की त्यांच्याकडच्या लिफाफ्यामध्ये कोणाचं नाव आहे. So surprises also can be, आपण म्हणू शकतो की तिथे पण ती एक शक्यता आहे, पण ती फार अर्थात कमी आहे. जे सरप्राईजेस आहेत ते हेच असणार आहेत की एकनाथ शिंदे यांना जे अपेक्षित होतं, त्यांच्या शिवसेनेला जे अपेक्षित होतं ते काही होणार नाहीये. दुसरं सरप्राईज असणार आहे ते भाजपामध्ये जे मंत्री म्हणून सहभागी होणार आहेत, जे अजित पवार यांच्याकडनं मंत्री म्हणून सहभागी होणार आहेत, त्यांचीही नावं ही वेगळी असण्याची शक्यता आहे. जो बॅलन्स भाजपा सतत करत आलेली आहे की तरुण सतत, म्हणजे आज राष्ट्रीय पातळीवरती पण बघा आणि राज्य पातळीवरती महाराष्ट्र अपवाद आहे, पण भाजपनं कायम सेकंड लिडरशिप तयार केलेली आहे. आणि आता जर महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये श्री देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय पर्याय नाही असं चित्र उभं राहिलं असेल तर या वेळेच्या मंत्रिमंडळाच्या निवडीमध्ये भाजप 100% एका नव्या चेहऱ्यांना संधी देऊन पर्यायी नेतृत्व उभा करण्याचा प्रयत्न करेल. कारण देवेंद्र फडणवीस यांचं जर इलेव्हेशन केंद्रामध्ये झालं, 2029 नंतर केंद्रीय पातळीवरचे संदर्भ सगळे बदलणार आहेत, तर अशा वेळेला देवेंद्र फडणवीस यांना पर्याय म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र भाजपमध्ये एक पर्यायी नेतृत्व उभं राहणं गरजेचं आहे हे आता हायकमांडच्या लक्षात आलंय. त्यामुळं मुख्यमंत्री पदाच्या निवडीपासून म्हणजे गटनेत्याच्या निवडीपासून ते मंत्र्यांच्या निवडीपर्यंत सरप्राईजेस ऑफ सरप्राईजेस हे यावेळेला येऊ शकतात आणि बहुतांश वेळेला आपले अंदाज चुकलेले नाही आहेत. आठवून बघा, गेल्या 8 दिवसामध्ये मी सतत सांगितलं की ह्या लॉबिंगला काही अर्थ नाहीये, एकनाथ शिंदे यांच्या नाराज होण्यालाही काही अर्थ नाहीये, जे जे मुख्यमंत्री पदासाठी लॉबिंग करतात त्यालाही काही अर्थ नाहीये आणि ज्यांना असं वाटतं की आपला ह्या सरकारमध्ये काहीतरी से राहणार आहे त्यांनाही काही अर्थ नाही, कारण हा बदललेला भाजप आहे आणि तो अधिकात अधिक दर निवडणुकी गणिक अधोरेखित होत चाललेला भाजप आहे. सो थांबूया आपण इथे. आज आपली दिवसभर एनडीटीव्हीवरती तुम्हाला विधिमंडळातल्या गटनेत्याच्या निवडीबरोबरच वेगवेगळ्या पद्धतीच्या राजकीय घडामोडीचं विश्लेषण पाहता येईल. म्हणून पुन्हा एकदा विनंती आहे, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जातील असं पहा. आता ज्यांची मी नावं घेतली ती नावं ऑब्व्हियसली माध्यमामध्ये छापून आलेली आहेत, पण त्याशिवाय सुद्धा अनेक असे धक्के बसू शकतात की जे एकनाथ शिंदे यांच्यासाठी सरप्राईज असेल. कारण एकनाथ शिंदे यांनी त्यांना ज्या पद्धतीनं वाटतंय की आपण उत्तम पद्धतीचा कारभार केला आणि ते मॅन्डेटमधून लोकांनी दिलेलंच आहे, पण त्यांच्या कार्यकाळामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं सरकार चाललं आहे त्यातनं प्रशासकीय व्यवस्थेमध्ये सुद्धा एक प्रकारची एक प्रकारचं आपण असं म्हणू की अस्ताव्यस्तपणा होता. काही मंत्र्यांचा परफॉर्मन्स फार उत्तम होता, पण एकनाथ शिंदे यांच्या गटातल्या अनेक मंत्र्यांच्या कारभाराबद्दल असं म्हणणं हे फार धाडसाचं ठरेल. सो थांबूया आपण इथे. जी विनंती मी केली आहे त्याप्रमाणे आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या ज्या स्वतःच्या कमेंट्स आहेत त्या जरूर पोस्ट करा, कारण आम्ही त्या पाहत असतो आणि त्या पाहून त्यावर योग्य त्या पद्धतीचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत असतो. थांबूया.